महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीची बाजारभावाची बातमी खूपच आनंददायी आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या आवकेच्या पार्श्वभूमीवर दरांमध्ये सुधारणा झाली असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. सध्या कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा वाढ होत असून बहुतांश ठिकाणी एक हजार आठशे ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहेत. याशिवाय बांगलादेशाकडून भारतीय कांद्याला पुन्हा मागणी वाढल्याने बाजारातील सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. मुंबई बाजार समितीमध्ये आठ हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल आवक झाली असून उन्हाळ कांद्याला किमान एक हजार दोनशे रुपये ते कमाल तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अहमदनगरमध्ये चार हजार नऊशे चाळीस क्विंटल आवक झाली आणि उन्हाळ कांद्याला किमान दोनशे ते कमाल दोन हजार पाचशे रुपये भाव आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये चार हजार चारशे चोपन्न क्विंटल आवक नोंदवली गेली असून लाल कांद्याला किमान दोनशे ते कमाल तीन हजार एकशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कोल्हापूरमध्ये पाच हजार सहाशे पन्नास क्विंटल आवक झाली आणि लाल कांद्याला किमान पाचशे ते कमाल तीन हजार रुपये भाव आहे. ओतूर जुन्नर बाजार समितीमध्ये दहा हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल आवक झाली असून कांद्याला किमान एक हजार ते कमाल दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. संगमनेरमध्ये आठ हजार पाचशे सात क्विंटल आवक झाली आणि लाल कांद्याला किमान तीनशे ते कमाल तीन हजार रुपये भाव आहे. चांदवड नाशिक बाजार समितीमध्ये सहा हजार पंचेचाळीस क्विंटल आवक नोंदवली गेली असून लाल कांद्याला किमान सहाशे चार ते कमाल तीन हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. उमारणे बाजार समितीमध्ये पंधरा हजार पाचशे क्विंटल आवक झाली आणि लाल कांद्याला किमान नऊशे ते कमाल तीन हजार सातशे सदतीस रुपये भाव आहे. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये आठ हजार तीनशे सत्तर क्विंटल आवक झाली असून लाल कांद्याला किमान सहाशे ते कमाल दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बारा हजार नऊशे बहात्तर क्विंटल आवक नोंदवली गेली आणि उन्हाळ कांद्याला किमान शंभर ते कमाल दोन हजार सातशे रुपये भाव आहे. एकूणच नाशिक परिसरातील बाजार समित्यांमध्ये चांगले दर मिळत असल्याने शेतकऱ्यांचा उत्साह वाढला आहे आणि बाजारातील ही सकारात्मक स्थिती पुढेही कायम राहण्याची शक्यता आहे.